तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे माता आणि बहिणींनो. तर लाडक्या बहीण योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत 2100 रुपये, तर तुमच्या बँक खात्यामध्ये हे काम केल्यानंतर तेव्हाच डिपॉझिट होतील जेव्हा तुम्ही हे काम कराल. तर योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेली आहे. आतापर्यंतची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि बिग अपडेट आहे. लाडक्या बहीण योजनेचे जर तुम्हाला पैसे पाहिजेत तर तुम्हाला आता महत्त्वाचं म्हणजे नवीन फॉर्म भरावा लागेल. ही सगळ्यात मोठी अपडेट आणि सगळ्यात मोठा निर्णय आहे Ladki bahini yojana संदर्भात. तर बघा, जी काही ऑफिशियल अपडेट आलेली आहे, फक्त याच बहिणींना, ज्या बहिणी नवीन अर्ज भरतील त्याच बहिणींना लाडक्या बहीण योजनेचे आता समोरचे पैसे भेटणार आहेत, याच बहिणींना या ठिकाणी भेटणार आहेत. आता महत्त्वाची अपडेट काय आलेली आहे आणि फक्त या कोणत्या बहिणी असणार आहे, कोणाकोणाला नवीन फॉर्म भरावा लागेल आणि नवीन फॉर्म भरायची मुदत काय आहे, ज्या माता बहिणींनी अजून फॉर्म भरलेला नाही आणि ज्यांनी भरलेला आहे अशा सर्व माता बहिणींसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ज्यांना आतापर्यंत एकही रुपया आलेला नाही आहे लाडक्या बहीण योजनेचा आणि 2100 रुपये आज या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 30 तारीख आहे. आज या ठिकाणी 30 तारीख आहे आणि उद्या जवळपास उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये 9 वाजता या ठिकाणी बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहेत. फक्त तुम्हाला हे काम करून घ्यायचं आहे. कोणाकोणाला नवीन फॉर्म भरावा लागेल, त्याच्यानंतर उद्या म्हणजेच 9 वाजता कोणाकोणाच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट आलेले आहे. फक्त याच बहिणींच्या खात्यात पैसे पाठवणार. आता महत्त्वाची अपडेट काय आलेली आहे, कोणाकोणाला नवीन फॉर्म भरावा लागेल, कोणाच्या खात्यात 2100 रुपये डिपॉझिट होणार आहे, सर्व काही मी डिटेलमध्ये सांगणार आहे. सर्व माता बहिणींसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि तुम्ही फॉर्म कधी भरू शकता सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांनी न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत पाठवा की ऑफिशियल अपडेट काय आलेली आहे, नवीन निर्णय काय घेण्यात आलेला आहे, सर्व काही त्यांना कळायला पाहिजेत. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणीनो, आतापर्यंत आपण अनेक प्रकारच्या अपडेटी पाहत आलेलो आहे, परंतु जी काही अपडेट आता समोर आलेली आहे ही सगळ्यात मोठी आणि जबरदस्त अपडेट आलेली आहे. समोर तुम्ही पाहू शकतात की Ladki bahini yojana या ठिकाणी मोठा बदल 2024. त्याच्यानंतर बघा, Ladki bahini yojana नवीन बदल. आता पुढील डिसेंबर महिन्याचा जो काही 2100 रुपयाचा हप्ता आहे तर तो खात्यात जमा होण्यासाठी तुम्हाला हे काम करावं लागेल, म्हणजे तुम्हाला नवीन फॉर्म भरावा लागेल किंवा काय करावं लागेल, सगळं काही यामध्ये देण्यात आलेलं आहे. आता समोरचं पाहू शकतात, राज्यातील तमाम माता बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या माता बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नाहीये अशा सर्व माता आणि बहिणींसाठी ही खुशखबर आहे.
तर नवीन फॉर्म तुम्ही कधी भरू शकतात आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी ऑलरेडी भरलेला आहे परंतु पैसे आलेले नाही आहेत अशा माता आणि बहिणींना डबल फॉर्म भरावा लागेल, त्याच्यानंतर तुमचे पैसे मोकळे होतील, पैसे तुम्हाला भेटतील, असा या ठिकाणी एक मुद्दा समोर आलेला आहे. सर्व काही मी तुम्हाला सांगतो, 2100 रुपये कधीपर्यंत येतील, डबल फॉर्म कसा भरावा लागेल. फक्त व्हिडिओला स्किप करून पाहू नका, तुमच्या लक्षात काहीच माहिती येणार नाही, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज राहसाल. व्हिडिओला स्किप करून पाहू नका, डायरेक्टली शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, आता तुमच्या लक्षात आलंच असेल. तर बघा, समोर पाहू शकतात नवीन अर्ज प्रक्रिया. आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेची जी काही अपडेट आहे ते मी तुम्हाला वेळोवेळी देत असतो आणि त्यानुसार ही अपडेट लक्षात घ्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक अशा महिला आहेत या योजनेमध्ये अर्ज करू शकले नाहीत. आता महत्त्वाचं म्हणजे त्यांनी अर्ज केला नाही, त्यांना योजनेचा लाभ भेटलेला नाही आहे. आता याचे महत्त्वाचं कारण म्हणजे महिला योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्राच्या कमतरतेमुळं तसेच वेळेच्या अभावी आणि अन्य काही समस्यांमुळं या योजनेत अर्ज करू शकल्या नाही, त्यांनाही या योजनेचा अर्ज मिळू शकतो. तर तुम्हीही या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी त्यामध्ये म्हणजे यामध्ये अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. आता या अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल त्यासाठी या ठिकाणी काला म्हणजे जवळपास या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी लागणार आहे सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी काय कागदपत्र लागतात, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता आणि निकष, तुम्हाला काय पात्रता, आता नवीन फॉर्म कोणाला भरायचा, काय भरायचा आणि तुमचे पैसे का आले नाही आहे याचं पूर्णपणे कारण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ते कशावर डिपेंड करतं ते तुम्हाला आता लक्षात घ्यायचं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी निकष आणि पात्रता काय, त्याच्यानुसार तुम्हाला पैसे भेटतील, त्याच्यानुसार तुमचा फॉर्म मंजूर होईल आणि तुमचा जर मंजूर झालेला असेल तरच तुम्हाला यानुसार पैसे भेटतील. तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल किंवा नसेल ते तुम्हाला याच्यावरून कळेल. आता समोर तुम्ही पाहू शकतात माता बहिणींनो की या योजनेत अर्ज करण्यासाठी अर्जदाराचा महाराष्ट्राचा रहिवासी दाखला या ठिकाणी असला पाहिजे. त्याच्यानंतर अर्ज करणाऱ्या महिलेचे वय किमान 21 ते 65 वर्ष दरम्यान असले पाहिजेत. त्याच्यानंतर सर्व विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, निराधार या महिलांना या योजनेत अर्ज करता येणार आहे. ज्यांचा विवाह झालेला असेल नसेल ते अर्ज करू शकतात, त्याच्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. त्याच्यानंतर महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त जर असेल तर तुमचा फॉर्म डिस्क्वालिफाय होईल आणि पात्र बी झाला, क्वालिफाय बी झाला तरी तो नंतर तुम्हाला पैसे येणार नाही, तो फॉर्म रद्द होईल. 2.5 लाखाच्या खाली असेल तरच तुम्ही अपील करू शकतात, ही याच्यासाठी पात्रता आहे. आता कागदपत्र काय काय लागतात, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पिवळे रेशन कार्ड, त्याच्यानंतर निवास प्रमाणपत्र किंवा मतदान टू ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला इत्यादी कागदपत्र. त्याच्यानंतर बँकेचं पासबुक लागतं, अकाउंट नंबर, मोबाईल क्रमांक, आणि पासपोर्ट फोटो. तर अशा पद्धतीचं तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचे डॉक्युमेंट लागत असतात आणि योजनेचे फॉर्म अजून भरायला सुरुवात होणार आहे, लक्षात घ्या, व्हिडिओला स्किप करू नका, पुन्हा पुन्हा सांगतोय. पुढं बघा, यामध्ये महत्त्वाचं माझी लाडकी बहीण योजनेसाठी नवीन अर्ज प्रक्रिया कधी सुरू होणार आहे. बघा, राज्यामध्ये नवीन या ठिकाणी सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यातील महिलांना सहावा हप्ता, जवळपास जो काही सहावा हप्ता आहे तर तो वितरित करण्यात येणार आहे त्याच्या खात्यावर. बघा, त्यांच्या खात्यावर 2100 रुपये येतील. अगोदर 1500 रुपये मिळत होते, आता 2100 रुपये मिळतील. आणि मंत्रिमंडळाचा विस्तार म्हणजे मंत्रिमंडळाची जी काही स्थापना आहे ती स्थापना झाली की त्याच्यानंतर पैसे यायला सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्याच तो दिवस असणार आहे. बघा, उद्या या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी काय अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय, तर बघा उद्या या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तारीख जी काही आहे ती तुम्हाला माहिती आहे आणि महत्त्वाचा जो काही निर्णय आहे तो काय आहे की बघा, लाडक्या बहीण जसंही या ठिकाणी मंत्रिमंडळाची स्थापना झाली की त्याच्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा या ठिकाणी 2100 रुपयाचा हप्ता तात्काळ जमा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, मंत्रिमंडळाची या ठिकाणी स्थापना झाली की लगेच. आता महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये कोणाला या ठिकाणी भेटण्यासंदर्भात अपडेट आहे आणि नवीन फॉर्म संदर्भात. तर बघा, ज्या बहिणींचा फॉर्म या ठिकाणी मी तुम्हाला अगोदर बोललो, भरपूर अशा माता बहिणी की त्यांनी अपील केलेली आहे, त्यांनी कागदपत्र असो किंवा काहीतरी कमतरतेमुळं या ठिकाणी फॉर्म भरला नाही आणि भरला त्यांचा डिस्क्वालिफाय झाला, तर अशा बहिणींना नवीन फॉर्म भरायला सुरुवात देखील होऊ शकणार आहे, अशी एक अपडेट आलेली आहे. आणि जर सुरुवात झाली तर ज्या माता बहिणींना आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे पैसे भेटलेले नाही, फॉर्म भरलेला आहे, तर ते तिथे चेक करू शकतात, तिथं वापस फॉर्म भरू शकतात. आणि ज्यांनी भरलेला नाही आहे त्यांना भरावा लागेल फॉर्म, तेव्हाच त्या योजनेचा लाभ भेटणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये कोणाला भेटण्यासंदर्भात अपडेट आहे आणि या संदर्भात अपडेट काय, तर 2100 रुपये ज्या बहिणींना आतापर्यंत अनेक प्रकारचे हप्ते भेटलेले, म्हणजे भरपूर हप्ते भेटलेले, 5 हप्ते, तर सहावा हप्ता या ठिकाणी 2100 रुपयाचा असणार आहे आणि तो कधीपर्यंत जमा होईल, तर लक्षात घ्या, सहावा जो काही हप्ता आहे तर तो सोमवारी, जवळपास सोमवारी म्हणजे रविवारच्या बँका बंद असतात, तर सोमवारी तुमच्या बँक खात्यामध्ये 9 वाजेदरम्यान जमा होणार आहे सहावा हप्ता 2100 रुपयाचा. तर ही सर्व माता बहिणींसाठी खुशखबर आहे आणि फक्त या बहिणींसाठी ज्यांचं आधार कार्ड बँकेशी लिंकिंग आहे, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे, ज्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांची संपूर्ण प्रोसेस ओके आहे अशा बहिणींनाच या ठिकाणी पैसे भेटणार आहेत 2100 रुपये सोमवारी ठीक 9 वाजता. फक्त याच बहिणींसाठी अपडेट आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सर्व काही तुमच्या लक्षात आलं असेल आणि ज्या बहिणींना आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही आहे त्यांना देखील मागचे जेवढे बाकी पैसे तेवढे सगळेच या ठिकाणी भेटणार आहे. तर हीच सगळ्यात मोठी खुशखबर होती माता आणि बहिणींनो.
तर I hope video लक्षात आला असेल. तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा किंवा काय करायचं आता तुमच्या लक्षात आलं असेल. पुन्हा फॉर्म भरायची आवश्यकता नाही आहे. फॉर्म अप्रुव्हल असेल तर तुम्ही वापस म्हणजे तुम्हाला पैसे येऊन जातील आणि नसेल तर मग वापस ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस मग आपल्याला फॉर्म भरावा लागेल. अजून अपडेट या ठिकाणी आलेली नाही की सुरुवात झाली म्हणून, या ठिकाणी फक्त एक अपील समोर आलेली आहे. I hope video लक्षात आला असेल. तुम्हाला किती हप्ते आले आणि पैसे किती भेटले कमेंटमध्ये सांगा. सोमवारी तुम्हाला पैसे येतील 9 वाजता, ठीक चेक करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.